बाळा नमस्कार नमस्कार वेगास शेवटच परत सिद्ध केलं सीमित बघितलं तोंड काढलं लालच आहे ना निघून काय सांगा सरजाबद्दल सरजाबद्दल ना ते माझ्यासाठी देवच आहे आणि ते पोर मी पोरगात धरतो मी मागे सांगितले ती मी त्याला मुलासारखा धरतो की मागाशी म्हटलीच मुला मनापासून सांगितलं की बाळा नाही आपल्याला काहीतरी करायचं तू खरंच करतो ना सांगितलं होतं मी त्याला खाली आता सिमीला सुद्धा सांगितलं होतं आणि फायनल बघ बाबा काहीतरी पण ते सुद्धा ऐकतो कान देऊन डोळे करून लक्ष असतं त्याच त्याला कळत असल्यागत फॅन पॉलर बद्दल काय बोलाशी बोलला फॅन पॉलरचे जेवढे आभार मानेल तेवढे थोडेसे मला इतके फोन आणि इतके मला तिथं भरून आलं होतं ज्यावेळेस मी पळत होता सरजा त्यावेळेस म्हणजे मला एक टेन्शन होत सरजा तोंडाला वाढतोय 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 पण मागण जी माणसं वरडत होती कसा वाढलाय कशी वेळ गाडी वाढतोय ह्याच जी मी केलेले कष्ट आहेत ना असं विरून जातात सगळे काय लक्षात राहत नाही काय बांध राहत नाही पाणी माझ्या गाडी वाढताना बघून कारण आपण आपल्या प्रत्येक जण स्वतःच्या बैलाची करतो कारण तो त्याचा जीव लावलेला असतो त्याने जवळ बघितला असतो त्याने जवळनं बघितलेला असतो पण जर मी उभा आहे माझ्या माग जर एवढी मोठी आपआप गर्दी जर वरडत असेल सरजा सरज बघ गाडी कशी ओढतोय बघ गाडी कशी ओढतोय तर मला त्यातच सगळं आलेलं असतं त्या गोष्टी नानांबद्दल काय बोलणार नाना पण सगळं करतात सगळे नाही नाना पण सगळे पुढून करतात नानांबद्दल काय बोला मी मागा ना सांगितलं नानांची बैलगाडी क्षेत्रात पीएचडी झालेली बरोबर सगळ्या क्षेत्रात ड्रायव्हरांचा गुरु असल्या जागी नियोजन लागलं पहिल्यांदा हा पहिल्यांदाच झालं काय शंभूचे मित्र आहेत ते त्यांचं पण चाललेले असतात सारखे आम्ही मोरगावला मागितला होता त्यांना ते म्हणले तिकडे पल्ला नाही आम्हाला लांब पण पडतंय आपण हिथं पळू मग हे बरेच दिवस म्हणजे त्या मोरगावच्या आधी नियोजन झाली होती तुम्ही जसं म्हणला की आपला गोठा लांब आहे ना कारण तरी सगळं गुरु म्हणजे किती रात्री वाजते तेव्हा जायचं आम्ही रोज मी आज सरजय म्हणून नाही त्याच्या आधी सुद्धा मी दहा पंधरा वर्ष झाले रोज गोठ्याव हो जातो पाऊस असो काय असो मी गोठ्याव हो जातोच गोटा सगळं गोट्याव सगळं म्हणजे त्यांनी केलं असेल तरी मी सगळं बघून जाते मगच निघतो तिथन आणि आता गेलं तरी त्याला सगळं खायला खुरा घातल्याशिवाय दोघं सुद्धा शंभू सुद्धा मी सुद्धा जात नाही शंभू जात असताना पाहिलं नातं झाले का हो म्हणजे एकतर एकमेकाच्या गळ्यात पडले ते एक वेळ मला धरून देत नाही तर त्याला शंभूला सुमितला ती त्यांचं लय घट्ट नाता झाल्या नाही पुढे आले पण पुढे आले सर्जाने दिसला तरी थांबतो तेव्हा आजचं परत कधी परत आता कधी आता योग येईल ते आम्हाला ड्रायव्हर बद्दल काय पहिल्यांदाच बोलतच बोलणार ड्रायव्हर पहिल्यांदाच बसले सरजा सरजाचा प्रॉब्लेम एक आहे सरजा लवकर कुठल्या ड्रायव्हरला लक्षात येत नाही स्पीड स्पीडमुळे म्हणून आम्हाला नाना नेमके बाहेर गेले होते बरोबर म्हणून आम्हाला अमर मल ड्रायव्हर बसवायला वा लागले पण अमर ड्रायव्हरने सुद्धा ते सिद्ध केलं की बाबा तुम्ही थोडस म्हणजे नानांनी कुठे काल मंत्र दिले आम्ही थोडे सगळ्यांचं ऐकून त्यांनी व्यवस्थित बरोबर त्यांच्या पद्धतीनं सर्जा हाताळला बरोबर सेमीला खरंच बघायसारखे सेमी हो, बघायचं सेम बद्दल काय सांगाल सेमी तोंडाला निकाल विकल तोंडाल निकाल घेतला म्हणजे सांगतोय ना मी मला गाडी खालन सुटल्यापासून निकाल घेत तर मी निकाल सुद्धा बघितला नव्हता फक्त माणसं वरडत होती ज्यावेळेस तोंड लागणार त्यावेळेस मी डोळे बंद केले ते का तर मला काय सुचत नव्हतं पण मला माणसं म्हणली लागला ज्यावेळेस मी परत स्क्रीन वर ओळून बघितलं सरजाने तोंडाने निकाल घेतला त्यावेळेस मी मी गेलो सरजेकडं चालतंय शुभेच्छा भाई नमस्कार अमर शेठ नमस्कार एक एक जण कोण कोण कसं कसं बादलानी बादल कसं कस नियोजन लागलं नियोजन झालं ते पाच सहा दिवस झालं आणि आजच्या मैदानाचं नियोजन झालं गाडी पळायला चांगली तिने फेर सर काय सांगायचं वेगाशी तुम्हाला कसं कसं वाटलं कुठ नाही जास्त निकाल पडला काय सर निकालाच पण निकालात सेमीला निकाल चांगला घेतला पहिला गटाला एकटीच पाहिली नाही गटाला गाडी होती दुसऱ्या दोन माफात होती आपल्या सेमीत होता होत गाडी आमची मागास निकालाच पडली शंभर पडला गाडी चांगली पडली खरं आहे ना सरजा निकालात काढतो निकालात कसं काय हिल दिवस होत पण काय कारण असतं कॅन्सल होत काय घोटाळा असायचा पण ते आज योग आला आणि एकच नंबर कसं पहिल्यांदाच कसं वाटलं पण काय सरजा राहिला होतो ते पण पळवला सरजा वेगा बद्दल काय सांगाल बनवलं गतीला तोडच नाही ते म्हणतात ना गतीच शेवट ते आज सात नस करून दाखवलं तेवढी स्पीड हा तेवढ स्पीड म्हणजे सेमीला ही दही पैल पळा ते म्हणते ती खरं जिद्दीसाठी पळतो जिद्दीसाठी नावासाठी पळतो म्हणजे कुठं कुठं पुढं मला तुम्हाला वाटतं जास्त निकाला उसने एक शंभर फूट निकाल राहिला पुढे की तेवढ्या शेजात काय पण करू शकते हे तुम्हाला पण कळलं पळतो तर पळतो सांग ना पळतो केवढ राहिला केवढे केवढ निकाल घेतला तुम्हाला वाटलं किती गाडी काय फुटा बारात घेतला गटाला काय सुट्टी झाली फायनल बी सुट्टा एक नंबर फायनल सुट्टा झाला का फायनल कुठं मत नाही गाडी फायनल ला सात नंबर पाच नंबर फाटी फायनल बी सगळ्या स्ट्रॉंग होत चांगल्या गाड्या होत्या सगळ्या सरच्या सरच्या पळतो आपण काय म्हणली झालं बोलणं ती फायनल जरा पाहिला थोडी गाडी ठेवली आणि पळवली गाडी झाला पाहिजे शंभर टक्के म्हणजे बादल कंटिन्यू तुम्ही पब्लिकच भेटतो कशी होते गाडी कडनं आली की उलट तर कॉम्पिटन्स जास्तच कारण तुमचं सारखं बादल सगळे नियोजन करताय बादल सगळे नियोजन बादल म्हणा पहिलवान म्हणा बादल पहिलवान ते आपण दिलेला वासपचंद सगळे आपण नियोजन आहे शुभेच्छा धन्यवाद